जय शिवराय भावांनो, मी एक महाराष्ट्र सैनिक. आज आपण अत्यंत महत्त्वाच्या मुद्द्यावर कारण उद्या राजसाहेबांचा आपल्या राजसाहेबांचा मुंबईत मेळावा आहे आणि सर्व मनसैनिकांनी तिथं उपस्थित राहिलं पाहिजे. महाराष्ट्र सैनिक उद्या त्या सगळं मेळाव्याला उपस्थित राहिलं पाहिजे, गर्दी झाली पाहिजे. आणि विधानसभेनंतर राजसाहेब बोलणार आहेत, पहिल्यांदाच बोलणार आहेत, राजकीय विषयावर पहिल्यांदाच बोलणार आहेत. आपले महाराष्ट्राची सगळ सर्व मनसैनिकांची आशा लागलेली राजसाहेब काय बोलतील, कारण विधानसभेत तुम्हाला माहिती काय झाले, काय ई व्ही एम घोटाळा झालाय का काय झालंय, राजसाहेब सांगतील आपल्याला काय झाले आणि कोणत्या कोणत्या मार्गाने आपल्याला चालायचं हे पण सांगतील. आणि सर्व मनसैनिकांनी त्याला उपस्थित राहिलं पाहिजे. आता आम्ही आम्ही थोडं दूर राहतो, त्यामुळे आम्ही येऊ शकत नाही, पण मग मुंबईचे जे मुंबईच्या आसपास जे ज्यांना जवळ आहे त्यांनी तिथं गेलं पाहिजे. उद्या राजसाहेबांची मेळावा आहे, राजसाहेबांचा मेळावा आहे आणि विधानसभेनंतर पहिल्यांदा बोलणार आहे. विधानसभा झाल्यानंतर मराठी मराठी भाषिकांना खूप अन्याय झाला, तुम्ही पाहिलं असेल, तुम्ही बातम्या ॲक्टिव्ह असताल, पाहत असताल रोज काय काय घटना घडतायत. मराठी मराठी माणसासाठी फक्त महाराष्ट्र नवनिर्माण सेना पुढे येते, बाकीचे पक्ष यावर बोलत बी नाहीत. देवेंद्र फडणवीस बोलत नाहीत, एकनाथ शिंदे बोलत नाही. एकनाथ शिंदे तर बाळासाहेबांचे विचार घेऊन येतात ना, बाळासाहेबांचे विचार आहे ना एकनाथ शिंदेकडे, का नाही बोलत? बाळासाहेब जसं मराठीसाठी बोलायचे ना तसं एकनाथ शिंदे का नाही बोलत? बाळासाहेबांचे विचार एकनाथ शिंदेकडे नाही आहे. उद्धव ठा उद्धव साहेबांकडे अपेक्षा सोडूनच दिलेली आपण, पण राजसाहेब उद्या काय बोलणार ना याच्याकडे आपण सर्वांनी लक्ष दिलं पाहिजे, याच्याकडे पहिलं लक्ष दिलं पाहिजे. तुम्ही पाहताय महाराष्ट्रात काय घटना घडतायत, सरपंच सरपंचाचा खून झाला, यावर राजसाहेब काय बोलतील? हे आपली हे राजसाहेब विधानसभेनंतर पहिल्यांदा बाहेर पडतायत आणि पहिल्यांदा यावर वक्तव्य करणार आहे. मनोज जरांगेंचं उपोषण चालू आहे मराठा आरक्षणासाठी, मराठा आरक्षणासाठी काय भूमिका मांडतात ना ही राजसाहेब सांगतील उद्या, कशा कशा बोलतील हे आपल्याला पाहायचंय आणि आपल्याला त्या मार्गाने चालायचंय. राजसाहेब सांगतील त्या मार्गाने चालायचंय. राजसाहेबांच्या मार्गाने चाललं ना हा महाराष्ट्र एकदम स्वतःसारखा सरळ होईल, महाराष्ट्राचा विकास होईल. महाराष्ट्राने ओळखलं नाही विधानसभेत, महाराष्ट्राने राजसाहेबांना ओळखलं नाही, ही महाराष्ट्राने सगळ्यात मोठी चूक केली. महाराष्ट्राचा विकास एक नंबर झाला असता, पण राजसाहेबांना महाराष्ट्राने ओळखलं नाही. धन्यवाद. व्हिडिओ आवडला असेल लाईक शेअर सबस्क्राईब करा आणि जे मनसैनिक असेल ना त्यांना व्हिडिओ नक्की शेअर करा, हा व्हिडिओ नक्की शेअर करा आणि उद्या मेळाव्यासाठी उपस्थित राहा, या मेळाव्यासाठी उद्या उपस्थित राहा. धन्यवाद. इथेच थांबतो. जय श्रीराम.